Hello friends, good morning. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही ना, मी आणि आमचं पिल्लू, आम्ही आता तयार झालेलो आहोत आणि आम्ही आज जात आहोत बाहेर. बाहेर म्हणजे मावशीच्या घरी चाललो. मी, ही आमचं पिल्लू आणि आई, आम्ही तिघं जण चालत. कोमल पण येणार होती, पण तिथं दुखायला लागले, त्याच्यामुळे तिनं कॅन्सल केली. तर आम्ही दोघं चालत. चल चला, तर चला निघतो आम्ही. इकडं मामा बसलाय, <laughs> चिवडा खायलेत. हो नाही, हो नाही पिल्लू. पाणी.
तर मी ना हे एक पार्सल मागवलं होतं बहिणीच्या मुलासाठी आणि हे होतं जॅकेट, कारण त्याचा आता बड्डे येणार आहे, त्याच्यासाठी मी हे मागवलं होतं. आणि ह्याच्यामध्ये आहे ब्लॅक कलरचं शर्ट आहे आणि वरती ग्रे कलरचं जॅकेट आहे आणि पॅन्ट पण ग्रे कलरचीच आहे. आणि हा जो ड्रेस आहे तो मला खूप आवडला होता आणि खूप मस्त पण आला होता, क्वालिटी पण एकदम छान आली होती. वरचं जॅकेट जे आहे एकदम चांगलं होतं, म्हणजे जाड होतं आणि आतलं शर्ट पण मस्त होतं, पण नेमकं त्याला हा ड्रेस घट्ट झाला, त्याच्यामुळं मला हा एक्सचेंज करावा लागला.
ओ पप्पा घेणार झाले तर तुला पप्पा घेणार का नाही तुला?
आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ पोहे खाने आ जाओ पोहे खायला आ जाओ आ जाओ पोहे खाने आ जाओ आ जाओ पोहे खाने पोहे खाने आ जाओ.
नाही का म्हणायला नाही मम्मीकडे सुद्धा नाही का कोणाकडे.
पप्पाकडेच बसायचं का त्याला? अ पिल्लू, पप्पाकडेच बसायचं तुला? ये खाली, चल पोहे खाऊ आपण. बोलो रे पिल्लू, बोलो दादाला, बोलो खाली ये म्हणाव दादा खाली, आपण पोहे खाऊ. पिल्लू, तुझं काय चाललंय? आपट दनादन, तीच काम आहे तुला, धर.
तिकडे आहे कोण?
काय तर दे आई ठेवायला मी.